नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आरव नाश्त्याच्या टेबलावर बसून आंब्याच्या लोणच्यासोबत पनीर पराठा आनंदाने खात होता. तेवढ्यात बाथरूममधून उलट्यांचा आवाज येऊ लागला. तेव्हा त्या आवाजाने त्याची आई मालिनीताईंचेही कान टवकारले आणि त्या आश्चर्याने उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, आरव, गेल्या 2 दिवसांपासून सुनबाईला उलट्या होत आहेत. सुनबाई गोड बातमी देणार आहे की काय? आपल्या आईच्या अशा बोलण्याने आरवला धक्का बसला. तो लगेच नकार देत म्हणाला, नाही गं आई, एवढ्या वर्षात ती गोड बातमी देऊ शकली नाही, मग आता काय देणार? आरवच्या अशा बोलल्यानंतर मालिनीताई भुवया उंचावत म्हणाल्या, अरे असे कसे बोलत आहेस तू? एवढ्या वर्षापासून सुनबाईने आनंदाची बातमी दिली नाही म्हणून काय झाले? असेही असू शकते की ती आता प्रेग्नेंट झाली असेल. येऊ दे सुनबाईला, मी तिलाच विचारते. एवढे बोलून मालिनीताई देवाकडे प्रार्थना करू लागल्या. त्या काय बोलत होत्या ते ऐकायला येत नव्हते, पण त्यांचे ओठ हलत होते. तर इकडे आरव आपल्या आईचे बोलणे ऐकून खूप चिंतित झाला होता. काही वेळाने वंदना अस्वस्थपणे वॉशरूममधून बाहेर आली. त्यामुळे आरव थोडा बेचैन झाला. मालिनीताई आनंदाने आपल्या सुनेकडे गेल्या आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाल्या, सुनबाई, तुला 2 दिवस उलट्या होत आहे, काही गोड बातमी आहे का? आरव जरी नाश्त्याच्या प्लेटकडे बघत असला तरी त्याचे कान मात्र सासू आणि सून यांच्यात चाललेल्या संभाषणावर केंद्रित झाले होते. दुसऱ्याच दिवशी सासूबाईच्या प्रश्नाला उत्तर देताना वंदनाने जे काही सांगितले ते ऐकून आरवच्या पायाखालची जमीनच सरकली. वंदना हळूच लाजत म्हणाली, हो आई, तुम्ही आजी होणार आहात. हे ऐकून आरवचा राग अनावर झाला. त्याच्या मुठी आवळल्या गेल्या. त्याच्या रागाचा ज्वालामुखी कोणत्याही क्षणी फुटणार आहे असे वाटत होते. तेवढ्यात टॉवेलने ओले केस पुसत तिची नणंद चंदासुद्धा तिच्या खोलीतून बाहेर आली आणि आनंदाने व्यक्त करत म्हणाली, वा वहिनी, याचा अर्थ मी आत्या होणार आहे. ती पण खूप खुश झाली होती. आपल्या सासूचा आणि नंदेचा आनंद पाहून वंदनाचे मन कटू झाले. लग्नाला 5 वर्ष उलटूनही ती आई होऊ शकली नाही. तेव्हा तिची सासू आणि नणंद तिला वांझ म्हणून रोज टोमणे मारत असायच्या. म्हणून तिला आता आपल्या सासूला आणि नंदेला झालेला आनंद पाहावत नव्हता. ती लगेच स्वयंपाकघरात गेली, पण तिला माहीत होते की खरा धमाका तर अजून व्हायचा बाकी आहे. ती शांतपणे स्वतःसाठी प्लेटमध्ये नाश्ता घेऊ लागली. जेव्हा ती नाश्त्याची प्लेट घेऊन डायनिंग टेबलवर आली तेव्हा तिने पाहिले की आरव त्याचा नाश्ता अपूर्ण ठेवून खोलीत गेला आहे.
तेव्हा ती स्वतःशी हसली आणि अगदी निवांतपणे नाश्ता करू लागली. तेवढ्यात तिच्या सासूबाई मालिनीताई आरवच्या खोलीत गेल्या आणि म्हणाल्या, बाळा, तू आज ऑफिसमधून सुट्टी घे, आपण सर्वजण मंदिरात जाऊ. अखेर आज देवाने माझे ऐकले, आता आपला वंश पुढे वाढत राहील. हे ऐकून आरवला राग आला आणि तो म्हणाला, आई, माझे डोके खाऊ नकोस, मला थोडा वेळ एकट्याला राहू दे. तेव्हा मालिनीताई आश्चर्याने म्हणाल्या, अरे बाळा, तू बाप होणार आहेस तरी तुला आनंद झाला नाही? आरवला भिंतीवर डोकं आपटावेसे वाटत होते, पण आईसमोर तो फक्त एवढंच म्हणाला, आई प्लीज आता बाहेर जा, मी नंतर बोलेन. असं म्हणत तो अस्वस्थपणे खोलीत पडून राहिला. पण त्याच्या मनात चाललेल्या वादळाचा अंदाज कोणालाच येत नव्हता. त्याची आई खोलीतून बाहेर पडताच त्याने आपल्या हाताच्या मुठी करून भिंतीवर मारू लागला, जणू काही तो आपल्या प्रहाराने भिंत उद्ध्वस्त करू शकेल. काही वेळाने वंदनाही खोलीत आली. आरवने पटकन तिचा हात धरला आणि रागाने थरथरत्या स्वरात म्हणाला, तुझ्या पोटात वाढणारे बाळ कोणाचे आहे? तू कुठे जाऊन हे दुष्कृत्य केलं आहेस? वंदनाने तिचा हात त्याच्या पकडीतून सोडवला आणि म्हणाली, तुम्ही काय बडबड करत आहात? आपण दोघं नवरा बायको आहोत. माझ्या पोटात वाढणारे बाळ तुमचं आहे. आरव एवढ्या जोरात बोलत होता की त्याचा आवाज ऐकून मालिनीताई आणि चंदा दोघीही त्यांच्या रूमबाहेर येऊन उभ्या राहिल्या. आपल्या मुलाला आलेला एवढा राग पाहून मालिनीताई रागातच म्हणाला, तिला नेहमी आनंदात ठेवायला हवं, पण तू तर सुनबाईबरोबर भांडण करत आहेस. आता आरवला राहावले नाही म्हणून तो रागातच मोठ्याने म्हणाला, आई, तू आमच्यामध्ये बोलू नकोस. एवढे बोलून त्याने खोलीचा दरवाजा जोरात बंद केला, पण त्याचा मोठा आवाज अजूनसुद्धा खोलीबाहेर ऐकायला येत होता. मालिनीताई चिंतित झाल्या की आज आरवला काय झाले आहे. खोलीमधून आरवचा मोठ्याने येणारा आवाज ऐकून चंदा आणि मालिनीताई दोघी अगदी हैराण झाल्या. एकमेकींच्या तोंडाकडे पाहत होत्या. तेवढ्यातच आरवचा पुन्हा एकदा मोठ्याने आवाज आला, तू खोटं बोलत आहेस. तुझ्या पोटात वाढणारे बाळ माझे असूच शकत नाही, कारण मला बाळ होणार नाही. तर तू सांग, तू प्रेग्नेंट कशी झालीस आणि हे बाळ कोणाचे आहे? आरवचे असे बोलणे ऐकून मालिनीताई आणि चंदा दोघींना धक्का बसला. त्या दोघींना तर सत्य माहीतच नव्हते. तर खोलीत आरवच्या प्रश्नांवर वंदना क्षणभर त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, आरव, जर का तू स्वतः बाप होऊ शकत नव्हतास तर मला इतकी वर्ष वांज का म्हणत होतास? आरव रागाने थरथरत्या स्वरात म्हणाला, तो मुद्दा नाही. मुद्दा हा आहे की तू प्रेग्नेंट कशी झालीस? असं बोलून त्याने वंदनावर हात उगारण्याचा प्रयत्न केला, पण वंदनाने पटकन त्याचा हात पकडून तो झटकून बाजूला केला आणि त्या बदल्यात त्याच्या जोरात कानशिलात मारत म्हणाली, या प्रश्नांचे उत्तर मी देईन, पण तुझ्या बहिणीसमोर आणि आईसमोर. तुम्ही लोकांनी मला जगासमोर वांझ ठरवून माझी बदनामी केली होती. आता त्यांनाही कळायला हवं की खरी गोष्ट काय आहे. उणीव तुझ्यात होती की माझ्यात?
तरीही इतकी वर्ष मी वांझ असल्याचा टोमणा सहन करत राहिले. हे ऐकल्याबरोबर आरव स्तब्ध झाला. वंदना लगेच दार उघडून बाहेर आली, पण आरव अजून खोलीत स्तब्ध उभा होता. हॉलमध्ये आल्यावर तिने तिच्या सासू आणि नंदेकडे पाहिले आणि म्हणाली, तुम्ही नेहमी या व्यक्तीबद्दल बोलून माझा अपमान केलात, मला वांझ म्हणून टोमणे मारून माझी चेष्टा केलीत, पण आज तुम्ही सगळ्यांनी त्याच्या तोंडातून सत्य ऐकलत. तो स्वतः नामर्द आहे आणि मला वांझ म्हणायचा. तेवढ्यात आरव बाहेर आला. मग लगेच आरवकडे पाहत वंदना म्हणाली, मिस्टर आरव, तुम्हाला हे कोणाचं मूल आहे हे जाणून घ्यायचं आहे का? जर जाणून घ्यायचं असेल तर मी तुम्हाला सांगते, मी अजिबात प्रेग्नेंट नाही. तुमचं सत्य बाहेर यावं म्हणून मी प्रेग्नेंट असल्याचं नाटक करत होते. आरव स्तब्ध झाला. वंदना पुढे म्हणाली, मी मागच्याच महिन्यात हॉस्पिटलमध्ये जाऊन माझ्या सर्व टेस्ट करून घेतल्या होत्या. त्या टेस्टचे रिपोर्ट्स आल्यानंतर डॉक्टरांनी मला सांगितले होते माझ्यात कोणतीही कमी नाही. तेव्हा मी खूप हैराण झाले की जर माझ्यामध्ये कोणतीही कमी नाही, माझे सर्व मेडिकल रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, मग तरीसुद्धा मी आई का होत नाही? तेव्हापासून मी तुम्हाला किती वेळा सांगितले आपण डॉक्टरांकडे जाऊया आणि तुमच्या सर्व टेस्ट करूया, पण माझ्या बोलण्याकडे तुम्ही मला ज्या प्रकारे विरोध केलात त्यावरून मला शंका आली, तुम्हीच काहीतरी लपवत आहात. आणि तुमच्यावर तर मला पहिल्या दिवशीच शंका आली. मग एक दिवस मला तुमच्या जुन्या बॅगमध्ये एक फाईल सापडली. त्या फाईलमध्ये एक मेडिकल रिपोर्ट होता. त्या रिपोर्टमध्ये सर्व काही स्पष्ट लिहिले होते की तुम्ही कधीच बाप बनू शकत नाही. तुम्ही एवढे मोठे सत्य लपवून माझ्याबरोबर लग्न केलेत, स्वतः चुकी करून माझे आयुष्य वाया घालवलेत, तरीसुद्धा मीच वांझ असल्याचा कलंक माझ्या माथी मारून तुम्ही मात्र ताट मानेने जगत होतात. अरे, माझ्या आयुष्याशी असा कसा खेळ खेळलास? आरव मान खाली करून उभा होता. तेव्हा मालिनीताई आपल्या मुलाकडे आश्चर्याने पाहत आणि म्हणाल्या, बाळा, हे सर्व काय आहे? आरव लाजिरवाण्या स्वरात म्हणाला, आई, तुला आठवतं का, एकदा मी माझ्या मित्रांसोबत मनालीला गाडीने गेलो होतो आणि वाटेत आमचा अपघात झाला होता. त्या अपघातात मी बाप बनण्याची क्षमता गमावून बसलो होतो, पण मी कोणाला काहीच सांगितले नाही. लग्नानंतर जेव्हा सर्वांनी मुलासाठी दबाव आणायला सुरुवात केली तेव्हा मी सगळा दोष माझ्या बायकोवर टाकला, पण मी कधीच असा विचार केला नाही की माझ्यासोबतसुद्धा असे काही होऊ शकतं. एवढे बोलून तो शांत झाला. तेव्हा वंदना लगेच आपल्या रूममध्ये निघून गेली आणि आपले कपडे आणि महत्त्वाचे सामान आपल्या बॅगमध्ये भरू लागली. तिच्या पाठीमागून मालिनीताई तिच्या रूममध्ये गेल्या. तेव्हा त्यांनी वंदनाला बॅग भरताना पाहून त्या चकित झाल्या.
त्या वंदनाजवळ जाऊन प्रेमाने म्हणाल्या, सुनबाई तू कुठे जात आहेस? ती रागात म्हणाली, मी हे घर सोडून जात आहे, मला असा विश्वासघातकी नवरा नको. तेव्हा मालिनीताई तिला समजावत म्हणाल्या, हे बघ सुनबाई, तू असे बोलू नकोस. तू या घरची सून आहेस. तू हे घर सोडून कुठे जाणार? तुम्ही कोणते बाळ दत्तक घेऊ शकता? आपल्या सासूचे असे बोलणे ऐकल्यावर वंदना रागात म्हणाली, कालपर्यंत तुम्ही लोक मला वांझ म्हणून टोमणे मारत होता, पण आता तुम्हाला समजले आहे की तुमच्या मुलामध्ये कमी आहे, तेव्हा लगेचच तुम्ही दत्तक मूल घेण्याविषयी बोलत आहात. मी अशा माणसासोबत एका छताखाली राहू शकत नाही आणि तुम्हीसुद्धा अशा माणसासोबत मला माझे आयुष्य जगण्यासाठी लाचार करू शकत नाही. तुम्हाला तुमच्या मुलाचे दुसरे लग्न करायचे होते ना, मग त्याचे दुसरे लग्न करा आणि एखादे बाळ दत्तक घ्या. तुम्हा लोकांना जे हवे ते तुमच्या मर्जीने करा, पण आता मी या घरात राहणार नाही. एवढे बोलून वंदनाने आपली बॅग उचलली आणि घर सोडून निघून गेली. आता मालिनीताई, चंदा आणि आरव एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहत होते. आता त्यांच्यामध्ये एक प्रकारची शांतता पसरली होती. जे सत्य लोकांना माहीत नव्हते ते आज सर्वांना माहीत झाले. वंदनाने आरवला घटस्फोट दिला होता. आता कोणीही आपल्या मुलीचे आरवशी लग्न करून द्यायला तयार नव्हते. आपल्या सुनेला टोमणे मारण्याचे आज चांगले कर्म मालिनीताईंना मिळाले. आता तर सूनही त्यांच्या घरात नव्हती आणि मुलाच्या नावाला सुद्धा कलंक लागला होता. इकडे वंदनाच्या बाबांनी तिचा घटस्फोट झाल्यानंतर तिचे दुसरे लग्न करून दिले. वंदनाचे विश्वास नावाच्या मुलाबरोबर दुसरे लग्न झाले. विश्वास आणि त्यांचे कुटुंबीय खूप चांगले आणि संस्कारी होते. लग्नानंतर वर्षभरात वंदनाला आई बनण्याचे सुख मिळाले आणि तिच्या सुखी संसारात अजून आनंद भरला. आता वंदना विश्वासबरोबर सुखाने संसार करत आहे. परंतु इकडे आरव आपले पूर्ण आयुष्य एकट्याने जगत होता. प्रेक्षक मित्रांनो, कधीही सत्य लपवून कोणत्याही नात्याची सुरुवात करायला नको, कारण जेव्हा सत्य समोर येते तेव्हा सर्व गोष्टी विखुरल्या जातात. याविषयी आपले काय मत आहे आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.